नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती निलंगा आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक अकरा हजार एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार छत्तीस, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.